हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही? छान आहात ना? तर नेहमी असेच छान राहा, नेहमी हसत राहा. मी Manisha kulkarni तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. तर आता वाजलेले दुपारचे 12:30. तर इथे म्हणजे आता खूप उन्हाळा असल्यामुळे इथे खूप लाईटचा प्रॉब्लेम होतो आहे. तर मग सकाळीच लाईट जाते 6 वाजता आणि दुपारी 3:30 वाजता येते. तर मग माझी इतकी फजिती झाली, कारण की काल काही टाक्यात म्हणजे वरती टाकी आहे आमच्या गच्चीवरती, तर ती काही भरून ठेवली नव्हती, त्याच्यामुळे मग सगळं पाणी संपलं होतं आणि लाईट नसल्यामुळे तर पाणी काही वर चढवता आलं नाही. तर या रियांशचे हातपाय धुतले आणि मग माझी आंघोळ वगैरे झाली, पण मग बाकीची काही कामं वगैरे झाली नाही. फक्त सकाळी भांडे झाले आणि कपडे वगैरे अजून राहिलेले आहे. तर रिया रिया आणि रियांशसाठी लावलं कुकर, त्यांना वरण भात वगैरे खाऊ घातलं छान पोटभर. आता ते झोपतायत. आणि आता मला एवढं जीवावर आलं आज स्वयंपाकाचं, कारण की आम्ही दोघंच आहोत घरी. आई गेलेल्या आहेत मोठ्या दादांकडे, त्यांना जाऊन आता 8-10 दिवस झाले. तर आता त्या पण कधी येतात काय माहीत, तर 4-5 दिवसाच्या दरम्यान त्या येतील. तर करमत नाही त्या घरी नसल्या की, त्या पाहिजेच घरी. तर मग मला खूप जीवावर आला आज स्वयंपाक करायचं आणि म्हटलं काहीतरी चमचमीत करूया. तर मी आज करते pavbhaji. यांनी मला सगळं pavbhaji चं सामान वगैरे आणून दिलं. तर इथे चिखलीजवळ सगळं मिळतं, त्याच्यामुळे म्हटलं की हे म्हणले स्वयंपाक वगैरे काही करू नको म्हणे, संध्याकाळी कर. तर आता मी करते pavbhaji. तर म्हटलं चला तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करूया pavbhaji चा. तर खूप वर्ष झाली मी pavbhaji खाल्ली नव्हती, तर म्हटलं चला आज pavbhaji करूच या. आणि तर चला मी तुम्हाला दाखवते pavbhaji वगैरे. बघा पसारा किती पडला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, हे बघा मी इथे 2 टोमॅटो घेतले, फ्लॉवर घेतला, सिमला घेतली, बटर घेतलं, एक बटाटा आहे, 2 कांदे आहेत. आणि हे मला मोठं पॅक पाहिजे होतं, पण यांनी हेच आणलं, कारण की मग ते 90 रुपयाचं मिळतं आणि त्यापेक्षा स्वस्त मिळत असेल. एव्हरेस्ट pavbhaji मसाला तो आवडतो मला, पण मग ते म्हटलं की परत मग आपण खूप खूप दिवस आपण pavbhaji च बनवत नाही, त्याच्यामुळे मग हे छोटं आणलं त्यांनी. ठीक आहे, असो. हे कोथिंबीर आणली. तर आता बघा, तर इथे तुम्ही बघू शकता, बघा मी छान हे 2 सिमला मिरची आणि फ्लॉवर चिरून घेतलं आणि यामध्ये बटाटे टाकले. तर यामध्ये हे सगळं टाकते. यांना मी बीट सांगितलं होतं, कारण की बीट खूप आवडतं मला. तर त्यांच्या काही लक्षात राहिलं नाही, तर म्हटलं जाऊ द्या. तर आता तुम्ही बघा इथे मी लावलं कुकर. कुकरमध्ये फक्त फ्लॉवर आणि बटाटे आणि सिमला मिरची ह्या तीनच गोष्टी आहेत. तर मला गाजर आणि बीट पण हवं होतं, पण यांच्या काही लक्षात राहिलं नाही, त्याच्यामुळे ठीक आहे, असो जाऊ दे, दोघांपुरतंच करायचं आहे, त्याच्यामुळे ठीक आहे, बस होईल एवढंच. आणि बाकी तर टोमॅटो आणि अद्रक लसणाची पेस्ट आणि कांदा हे तर आपण टाकणारच आहोत.
तर आता इथे तुम्ही बघू शकता, मी छान बारीक कांदा कट करून घेते आहे. तर माझ्याकडे काही असं खूप भाजीपाला असतो असं नाही, कारण की आमच्या गावाजवळच शहर येतं, त्याच्यामुळे मग रोज जाणं येणं असतं, त्याच्यामुळे मग ताजा भाजीपाला आणतो आम्ही रोज. आणि फ्रीज नसल्यामुळे सगळंच भाजीपाला आणायचा घरी हे ह्या गोष्टी काही आम्ही करत नाही. रोज एक भाजी आणायची आणि रोज एक भाजी करायची असं असतं आमचं. तर इथे तुम्ही बघू शकता, मी बारीक कोथिंबीर वगैरे कट करून घेते आणि छान कुकरच्या सिट्ट्या पण होत होत्या. आणि म्हटलं चला आता टोमॅटो वगैरे पण कट करून घेऊया. तर माझ्या बोटाला थोडं चिरलं होतं, त्याच्यामुळे मला काही टोमॅटो वगैरे बारीक छान कापता नाही आला. तर इथे तुम्ही बघू शकता, आपला टोमॅटो पण बारीक चिरून झालेला आहे. तर खूप वर्ष झाले मी pavbhaji घरी केलीही नव्हती आणि खाल्ली पण नव्हती, कारण की यांना pavbhaji आवडते असं नाही, कारण की यांच्या मूडनुसार आहे, यांना कधी काय खावं वाटेल काही सांगता येत नाही. तर मग यांनी काही जर म्हटलं की हे कर, तर मग तेव्हा ती गोष्ट करावी लागते. पण भाजीपाला असेलच असं नाही घरात, फ्रीज नसल्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो. तर आता आम्हाला फ्रीज घेण्याचा विचार आमचा सुरू आहे, तर बघूया, घेऊया लवकरच फ्रीज.
बघा, इथे मी बटर टाकलं थोडं आणि यामध्ये कांदा छान परतवून घेतला आणि थोडी कोथिंबीर पण टाकली आणि आलं लसणाची पेस्ट पण टाकली. तर इथे तुम्ही बघा, लाल तिखट घेतलं आहे, तर हे तरीचं तिखट आहे आणि घरचं थोडंसं टाकलं आहे नॉर्मल. आणि यामध्ये टाकलं आहे pavbhaji मसाला आणि धनिया पावडर. तर हे बघा, इथे मी सगळे मसाले टाकते. आणि छान 3 ते 4 मिनटं छान शिजवून घ्यायचं हे. आणि मग नंतर यामध्ये आपण हे टोमॅटोची प्युरी टाकूया.
थोडं मीठ टाकते यामध्ये आणि टोमॅटोची प्युरी आपण टाकलेलीच आहे पहिले. यामध्ये थोडंसं मीठ टाकलं मी आत्ता. तर मला अशी छान झणझण pavbhaji आवडते, तर मग मी तिखट वगैरे थोडं जास्तच टाकते.
ते याला गेलं ते सत्संगाला दिल्लीला. त्याचं म्हणणं आहे 2 दिवस थांबा, मी असतो, काही करू नका. मंगळवारपर्यंत ये पण. हा. मंगळवारपर्यंत त्या दिवशी
तुम्ही बघू शकता आपली pavbhaji रेडी आहे.
हो. आता तसंच म्हणतात त्या, ते ऐकत नाही, ऐकत नाही, ऐकत नाही.
माझ्याकडे काही स्टँड नाही आहे मोबाईलचं, म्हणजे हे मोबाईल सेट करायला, त्याच्यामुळे एका हातात मोबाईल आणि एका हातात मी भाजी करते मी, तर थोडं मोबाईलचा प्रॉब्लेम होऊ शकतो.
ते बाण दाबून देतो म्हणे मागच्या वेळेस.
मी ठेवला तवा, तर आता मी पेटवते गॅस आणि यावर आपण तवा छान पाव गरम करून घेऊया आणि आपली गरमागरम pavbhaji तयार आहे. तर मी तुम्हाला दाखवते, थांबा. बघा किती छान झाली आपली pavbhaji छान. तर बघा छान मस्त गरम पाव करून घेतले मी.
कारण माझं त्याचं बोलणं झालं म्हणे सरपंच माझं. सरपंचने विचारलं म्हणे की वावर सरपंच तुम्ही काय झालं? ते म्हणे वावर नसताना मी होतो, वावर 3 वर्ष कमी झालं म्हणे आणि ते रस्त्यात गेलं म्हणे.
आणि इथे आपली भाजी पण तयार आहे. तर बघा इथे आपली pavbhaji वगैरे रेडी आहे. तर छान 2 पाव गरम करून घेतले आणि इथे कांदा लिंबू आहे आणि ही पावभाजीवर छान मी थोडं बटर टाकून आणि थोडं चीज किसून टाकलं. तर बघा खूप छान झाली आहे pavbhaji. तर आता मी pavbhaji वगैरे तर इथे तुम्ही बघू शकता, बघा pavbhaji किती छान झाली आहे. तर कशी झाली आहे pavbhaji नक्की सांगा. आणि आता मी छान गरमागरम pavbhaji खाते आणि मला खूप भूक लागली, कारण की आता वाजलेले आहे 1:30 1:45. तर बघा इथे पसारा वगैरे पण खूप पडला. आता पसारा वगैरे आवरते, पण आधी pavbhaji वगैरे खाते, नंतर भांडे वगैरे घासते, मग नंतर कपडे वगैरे धुते. व्हिडिओ वगैरे कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth.